स्वागत आहे तुमचे एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चणा डाळ पुरी बनवणार आहोत. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि चणा डाळ मी अर्धा कप एवढी रात्रभर भिजत ठेवलेली होती. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चार तास पण डाळ भिजवू शकता. तुम्हाला जर रात्री बनवायची असेल तर तुम्ही सकाळी डाळ ही भिजवू शकता. इथं अर्धा इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही चार पाच मिरच्या पण टाकू शकता, पण इथं मुलं खाणार तर मी इथं दोनच मिरच्या टाकलेलं. आता इथं थोडंसं पाणी टाकून मी चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका प्लेटीमध्ये काढूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता आपण हे सगळं चणा डाळ वाटलेलं ते आता आपण प्लेटमध्ये काढूया. इथे पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा एवढं मी लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. ही तिखट नाही, फक्त कलरसाठी आहे. अर्धा चमचा इथं जिरा पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चमचा इथं मी धने पावडर टाकलेला आहे. आणि इथे सफेद तीळ एक चमचा एवढं टाकूया आणि कांद्याचं बी म्हणजे कलोंजी हे अर्धा चम्मच टाकूया आणि पाव चमचा एवढं मी ओवा घेतलेला आहे, तो हातावरती क्रश करून टाकत आहे. आता इथं पाव चमचा एवढा जिरा टाकूया. इथे जिरे पावडर पण वापरलं आहे, इथं आपल्याला अख्खे जिरे पण टाकायचं आहे. इथे चिमूटभर एवढं आपण हिंग टाकूया. इथं चणा डाळचा वापर केलेला आहे म्हणून इथे हिंग टाकत आहे. आता चवीनुसार मीठ टाकूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्या इथे मी अर्धा कप एवढी भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या पण काय ॲड करू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकत आहोत. इथे मी दीड कप एवढं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, पण इथं तेवढं लागणार नाही. जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात इथं पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथं थोडं थोडं करून आपण सगळं पीठ टाकूया. आता इथं बघा सव्वा कप एवढं इथं मला पीठ लागलेलं आहे. पाव कप पीठ इथं माझं उरलेलं आहे. तुम्ही जर डाळ वाटताना जास्त पाण्याचा वापर केला तर तुमच्या इथं जास्त पण पीठ लागू शकतं. आता इथं पाच मिनटं आपण चांगलं पीठ मळून घेऊया आणि याला पंधरा मिनटं चांगलं झाकून बाजूला ठेवूया. आता पंधरा मिनटं झालेलं आहे, आपलं पीठ चांगलं मुरलेलं आहे. ही डाळपुरी खायला खूप टेस्टी लागते आणि आपल्याला भाजीची पण गरज नाही आणि कशाची पण नाही, ही पुरी मस्त लागते. आता याला आपण छोटे छोटे गोळे करूया आणि लाटून घेऊया. तुम्हाला छोटी मोठी जशी तुम्हाला पाहिजे असेल आकाराची ते तुम्ही बनवू शकता. आता इथं पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती पीठ लावूया आणि याला मीडियम साईजची आपण याला लाटून घेऊया.
इथे मी थोडी जाडीच ठेवलेली आहे, आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही, जास्त जाडी पण करायची नाही, आपल्याला अशी थोडी जाडीच ठेवायची आहे. आता इथे तुम्हाला दुसरी पण बनवून दाखवते. बघा तिथे दुसरी पण आपली बनलेली आहे, ती पण बघा इथे मी थोडी जाडीच ठेवलेली आहे. अशा प्रकारे आता आपण सगळ्या बनवून घेऊया. आता हे तेल मी तापत ठेवलेलं आहे, तेल मीडियम गॅसवर चांगलं आपलं तापलेलं आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि स्लो गॅसवरच आपल्याला आता हे भाजून घ्यायचं, तळून घ्यायचे आहे. जशी आपली पुरीवरती येईल तसं आपण झाऱ्याने पुरीला दाबूया, आपली मस्त टम फुगली जाते. बघा आता ही फुगायला सुरुवात झालेली आहे. आता बघा किती मस्त आपली पुरी फुगलेली आहे. आता आपल्याला स्लो गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. आता आपण ही पलटी करून अजून एक मिनटं आपण स्लो गॅसवर तळून घेऊया. ही जेवढी बनवायला झटपट आहे तेवढी खायला पण खूप टेस्टी लागते. आता आपण दुसऱ्या बाजूने पण चांगले तळून घेऊया. आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे. बघा आता आपली पुरी तळून झालेली आहे. आता अशीच आपण दुसरी पण तळून घेऊया. तेव्हा आपल्याला थोडासा गॅस फास्ट करायचा आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं कडकडीत गरम होईल. आणि जशी पुरी टाकली तसं आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. अशी दाबून पुरी आपण तळली की आपली पुरी चांगली मस्त फुगल्या जाते आणि तेलकट पण होत नाही. बघा आता ही दुसरी पण मस्त आपली पुरी फुगलेली आहे. आता याला पण पलटी करून घेऊया आणि याला पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही साईडकडून तळून घेऊया. बघा कि किती मस्त आपली डाळपुरी तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे आपण सगळं तळ पुरी तळून घेऊया. आता इथे बघा मस्त आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघा किती टंब फुगलेल्या आहेत. इथे मी बटाट्याची भाजी आणि लोणचं घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटाट्याची भाजी नसेल आणि लोणचं बरोबर पण ही पुरी खूप टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.